नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला सतत सायंटिफिक मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करतो आणि सायंटिफिक व्हिडिओद्वारा तुमच्यासमोर मी नेहमी येत असतो. मित्रांनो, माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा जो आपला विषय आहे की आपल्या इंडियामध्ये ताठरता कशी येते, त्याविषयी आज विषयी जर आपल्याला फिजिओलॉजी, अनाटॉमी सगळं जर माहीत पडलं तर आपल्याला थोडं समजण्यासाठी, आपलं सेक्च्युअल आयुष्य चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते या व्हिडिओची. म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, जेव्हा केव्हा आपल्याला सेक्च्युअल भावना तयार होतात, ह्या केव्हाही आपल्या दिवसातून काही आपण अराउजल गोष्टी बघितल्या किंवा काही आपण वाचण्यात आलं किंवा आपलं काही चित्र बघण्या बघण्यात आलं किंवा एखादा व्हिडिओ बघण्यात आलं तर आपल्या माइंडमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला संदेश जातो आणि आपलं शरीर टेस्टोस्टेरॉन नावाचा द्रव सिक्रेट करतो. टेस्टोस्टेरॉन द्रव सिक्रेट झाल्यानंतर आपल्या माइंडमध्ये इच्छा, काम इच्छा उत्पन्न होते आणि काम इच्छा उत्पन्न झाल्यानंतर ते संदेश आपल्या हृदयापर्यंत पोहोचतात. आणि हे संदेश स्ट्रॉंगली आपल्या हृदयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला कुठेही अँझायटी पाहिजे नाही, कुठेही डिप्रेशन पाहिजे नाही आणि कोणतेही मनामध्ये निगेटिव्ह विचार नाही पाहिजे, तरच आपल्या हृदयाला स्ट्रॉंग मेसेज जातो. आणि आपल्या हृदयाला मेसेज मिळाल्यानंतर आपल्या व्हॅस्क्युलर सिस्टमद्वारा आपल्या इंद्रियांच्या प्रत्येक रक्तवाहिन्यामध्ये रक्त पुरवठा वाढवण्यास आपलं इंद्रिय आणि आपलं हार्ट हे सगळं दोन्ही कोलॅबरेशन करून, अलाइनमेंट करून याच्यामध्ये जे आपल्या इंद्रियामध्ये जे पॉकेट असतात त्या प्रत्येक पॉकेटामध्ये रक्त पुरवठा जमा होण्यास सुरुवात होते आणि त्यामुळं आपल्याला हळूहळू लिंगामध्ये ताठरता येण्यास सुरुवात होते. याच्यामध्ये कुठेही रक्तवाहिन्यामध्ये अडथळे असतील किंवा तुमच्या हृदयामध्ये कुठं तुम्हाला त्रास असेल किंवा तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास असेल किंवा डायबिटीजमुळे तुम्हाला तुमचे जे व्हॅस्क्युलर सिस्टम आहे ते डिस्टर्ब झालेले असतील किंवा न्यूरो न्यूरोलॉजिकल सिस्टम आहे ती डिस्टर्ब झालेली असेल तर तुम्हाला जेवढं हवं तेवढं प्रॉपर इरेक्शन मिळणार नाही मित्रांनो. म्हणून चांगलं इरेक्शन मिळण्यासाठी या सर्व गोष्टींची आपल्याला गरज असते. आणि त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण त्यावेळेस वाढतं आणि आपल्या इंद्रियामध्ये पूर्ण पूर्ण पॉकेटामध्ये रक्त भरून येतं मित्रांनो, आणि तेव्हा कुठं आपल्याला इरेक्शन मिळतं. मग हे इरेक्शन आल्यानंतर जर तुम्हाला थोडा पण काही निगेटिव्ह विचार आला तर तुम्ही मला पेशंट नेहमी कंप्लेंट करता की डॉक्टर साहेब माझं इरेक्शन तर होतं पण नेव्हा नेमकं नेमकं जेव्हा मी इन्सर्ट करायला जातो किंवा इंटिमेट व्हायला जातो तेव्हा ते इरेक्शन अजून पाठीमागं येऊन जातं, म्हणजे लूज पडून जातं. याला एकच कारण असतं की या थोड्याशा एक दोन पाच सेकंदामध्ये पण जर तुमच्यामध्ये भीती, दडपण किंवा काही निगेटिव्ह विचार जर आले तर हे इरेक्शन मागं होऊ शकतं, कारण की आपल्या इंद्रियामधील नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण पण कमी होऊन जातं. म्हणून जेव्हा केव्हा आपण सेक्च्युअल ॲक्ट करतो तेव्हा आपण ह्या चार पाच गोष्टी लक्षात ठेवा की निगेटिव्ह विचार आपल्या मनामध्ये आले नाही पाहिजे, आपल्याला दडपण नाही पाहिजे की मुलगा झोपला का, मुलगा उठेल का, मुलगी उठेल का, असं दडपण नाही पाहिजे, मनामध्ये भीती नाही पाहिजे आणि आपली पत्नी सॅटिस्फाईड होईल का नाही होणार, आज आपलं प्रॉपर होणार का नाही होणार, ही पण कल्पना चुकून पण आपल्या मनामध्ये नाही आली पाहिजे, नाहीतर आपलं इरे आलेलं इरेक्शन आपलं अजून जाऊ शकतं. म्हणून त्यासाठी तुम्हाला पूर्वतयारी करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि बेडमध बेडरूममधली पूर्वतयारी तुम्ही चांगली केली, आंघोळ करून, स्वच्छता ठेवून, लैंगिक स्वच्छता ठेवून, दोघांनी जर प्रॉपर प्रॉपर फोर प्ले करून जर इंटरकोर्स केला तर तुमचं प्रॉपर सेक्स लाईफ चांगलं होऊ शकतं, इथे लक्षात ठेवा. उगीच आपल्या औषधावर किंवा viagra औषधावर डिपेंड न राहता प्रॉपर जर आपण नैसर्गिकरित्या जर प्रॉपर आपलं विचार करून आपल्या बॉडीवर वर्क करून त्यावेळेला आपण बरोबर आपल्या शरीराकडे लक्ष देऊन त्याला एन्जॉय करायचा प्रयत्न केला तरच तुमच्या तुम्हाला प्रॉपर इरेक्शन येऊ शकतं. आणि प्रॉपर इरेक्शन येण्यासाठी जसं तुमचं हार्ट आणि माइंड हे सगळं मजबूत पाहिजे, त्याचप्रमाणे मी तुम्हाला नेहमी एक सांगतो की तुमची पार्टनर पण तितकी तुम्हाला पार्टनरकडून पण तुम्हाला तितकं स्टिम्युलेशन भेटलं पाहिजे. जर ज्याप्रमाणे आपल्याला पहिले थर्टी एम एलनी चढते, नाही तर आपण नंतर सिक्स्टी एम एल घेतो, नंतर नाईन्टीवर पोहोचतो, त्याचप्रमाणे जसं जसं वय जातं त्याप्रमाणे आपल्याला आपल्या पार्टनरपासून स्टिम्युलेशन देण्याची जी प्रक्रिया असते ती त्या तिच्याकडून वाढवून घ्यायला पाहिजे आणि ती कला आपल्यामध्ये पाहिजे. तरी माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा. समाजामध्ये कुठे न कुठे या गोष्टीबद्दल उघड चर्चा झाल्याशिवाय आपलं समाजाचं लैंगिक आरोग्य हे चांगलं चांगलं झाल्या होण्यासाठी समाजामध्ये चांगलं ज्ञान पसरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा.